ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पिंपळगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत आणि आपल्याकडे हे शेतकरी मित्र दूरून आलेले आहेत, सांगोल्यावरून. तर सर्वप्रथमतः आपल्या शेतकरी मित्रांना तुमचा परिचय सांगा.
विकास सिद्धेश्वर गोंगडे, सांगोला.
सर, आपण यापूर्वी म्हणजे आपल्या शेतामध्ये कुठली कुठली पिकं करता?
डाळिंब, शेवगा, डाळिंब, शेवगा, टमाटो.
बरं, म्हणजे आपली भाजीपाल्याची शेती आहे, डाळिंब फळबागेचाही आपल्याला अनुभव आहे. आपण सर माझ्याकडे आलात म्हणजे कुठल्या माध्यमातून आपण म्हणजे आम्हाला विजिट दिली?
मी यूट्यूबला तुमचे व्हिडिओ बघितलं आणि माझा 15 दिवस शोध चालू होता, आपल्याला पेरू लावायचे, कुठले रोपामध्ये निमॅटोड असतो, चांगले कुठं मिळतील ह्याचा मी शोध घेत होतो.
हम्म, हम्म.
मी तुम्हाला तुमच्या यूट्यूबच्या व्हिडिओवरनं फोन लावला. मला तुमचं काम, तुमचं बाकीचं यूट्यूबचं व्हिडिओ बघितल्यावर माणूस योग्य आहे असं वाटलं मला आणि मग माझी खात्री पडल्यावर मी तुमच्याकडे आलो.
सर, तुम्हाला आम्ही बागाही दाखवल्या. आम्ही दिलेल्या रोपांच्या आता ही 9 बाय 4 अंतरामध्ये लागवड आहे. आपण शेतकरी मित्रांना सांगतोय की 9 बाय 4 अंतरातली लागवड सगळ्यात योग्य आहे. आता ही 2.5 वर्षाची बाग आहे. गेल्या वर्षी ह्या शेतकरी मित्रांना हा 0.75 एकरचा फक्त प्लॉट आहे, 1000 झाड आहेत, 950च आहेत साधारण. तर त्याच्यात गेल्या वर्षी त्यांना 9 लाखाचं खर्च वजा उत्पादन मिळालं होतं. आणि यावर्षी थोडी पाण्याची टंचाई असल्यामुळं त्यांना जो आपण फेब्रुवारीमध्येच बहार पकडतो, साधारण फेब्रुवारीमध्ये छाटणी करून जुलैमध्ये आम्ही आमच्या भागातली सगळी मालं मार्केटमध्ये आणतो. त्या टायमाला मार्केटमध्ये रेटही चांगले असतात. तर ते रेट कशामुळे चांगले असतात, तर त्यावेळेस मार्केटमध्ये जास्त फळांची गर्दी नसते, मार्केटमध्ये द्राक्ष नसतं. जून महिना हा पूर्ण आंबा मार्केटमधून बाहेर पडण्यासाठी म्हणजे जातो. तर ज्या वर्षी पाऊस लेट होईल त्या वर्षी तुम्हाला जुलै महिन्यातही थोडंसं रेट कमी असलेलं जाणवतील, पण 15 जुलैपासून नक्कीच आपल्याला पेरू 40 ते 50 रुपयाच्या रेंजमध्ये असेल आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वात टिपला मार्केट जातं, ते 70-80 रुपये, 90 रुपयापर्यंत जातं. त्याच्यानंतर थोडंसं रिवर्स होतं ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात.
आणि त्याच्यानंतर असं होतं की आपल्याला नवरात्रासाठी आणखी मार्केट वाढतं. मग नवरात्र हा आपल्याला पेरू पिकातला सर्वात उच्चांकी बाजार मिळणारे ते 10 दिवस असतात. तर आता ह्या वर्षी यांनी हा माल जो आहे तो नवरात्रात येण्यासाठी फोम लावलेले आहेत. हे सर, आपण ही बाग बघितली, ह्याची ग्रोथ वगैरे कसे वाटले? आम्ही ह्या शेतकरी मित्रांना आणखी 2.5 वर्ष झाले एकदाही आपण निमॅटोडचं औषध दिलेलं नाही. म्हणजे आम्ही खात्रीपूर्वक सांगतो की आपल्याकडून नेलेल्या रोपांना तुम्ही 3 वर्ष निमॅटोडचं औषध सोडायचं नाही. फक्त पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते एकदम काटेकोरपणे पाळायचं. पाणी देताना ॲटो लावून मोटर चालवायची नाही. काही शेतकरी मित्र असं करतात की संध्याकाळची लाईट असते, मग ते ॲटोमॅटिक स्टार्टर चालू करून रात्रभर पाणी चालतं बागेला, मग त्या कंडिशनमध्ये आपल्या बागेला निमॅटोड येऊ शकतो. तर सर, आमचं हे एकंदरीत नियोजन आपल्याला कसं वाटलं आणि आपण हे झाडावर फोमची संख्या पाहिली, अंदाजे किती फोम लागलेले आहेत सर हे बागेला?
एका झाडाला 100 110 फोम लागले.
आणि सर, आपण जे म्हणजे प्रत्येक वेळा सांगतो की आमच्या रोपांची जी झाडं असतात ते त्याला एकदम विगरस ग्रोथ असते, फळांची संख्या भरपूर असते. तर आता या बागेमध्ये आपल्याला साधारणपणे 70 ते 80 फळं आहेत झाडावर आणि आपण तोडून टाकलेली ही तेवढीच फळं आहेत थिनिंग करताना. तर ह्या 70-80 फळाचं आपल्याला सरासरी 400 ग्रॅमने वजन मिळणार आहे आणि साधारणपणे 20 ते 25 किलो, तसा जास्त माल निघतो पण 20 ते 25 किलो आपण माल आपल्याला मिळणार आहे. तर त्याचं हे नवरात्रात आलं तर 70-80 रुपयाच्या भाव ह्याला मिळणार आहे. अशा पद्धतीनं आपलं हे नियोजन आहे ते आपण बाजारात मार्केटमध्ये आपण पेरू घेऊन आल्यावर तो आपला 100% भावातच आला पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन शेतकऱ्यांना देतोय. तर सर, एकंदरीत आमचे जे समजा आमचं मार्गदर्शन, आमची रोपांची क्वालिटी वगैरे आपण सगळं पाहिलं तर आपल्याला सर कसं वाटलं?
एकदम छान आहे.
सर, आपण एवढ्या दुरून आलात आमच्याकडं आणि आमच्यावर विश्वास दाखवला, त्याच विश्वासाने आपण तुमच्याबरोबर काम करून पुढच्या वर्षी नवरात्रात आपलाही माल मार्केटमध्ये येणार आहे. तर आपला सुद्धा आपण व्हिडिओ शेतकरी मित्रांना दाखवणार आहे. 100% तुमच्या बागेत मी 1-2 वेळा व्हिजिट करून आपण चांगल्या पद्धतीनं तुमचा प्लॉट डेव्हलप करून आपल्या शेतकरी मित्रांना दाखवणार आहोत. धन्यवाद.
या पानावर ना नाही लगेच लक्षात येतं.
असं ना, पुढे पुढे जाऊ.
शेणखत बघ की, सगळं शेणखतच आहे.